Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आपण ही बाग आहे ना 12 महिन्यातच धरलेली आहे.
12 महिन्यात. आणि तुम्हाला पहिल्या वर्षाला असं वाटलं होतं की एका झाडावर 100 प्लस सेटिंग होईल असं वाटलं होतं का?
नाही नाही.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी संतोष वाचकर, Rama Agrotech प्रतिनिधी. तर आज आपण अशा शेतकरी बांधवांना भेटणार आहोत, त्यांनी रेस्ट पिरियडपासून आपल्या Rama Agrotechचं नियोजन आणि जे शेड्यूल आहे ते यूज केलं आहे. तर नमस्कार, तुमची एक ओळख सांगा शेतकरी बांधवांना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत सर्जेराव मुसमाळे, राहणार तांबेरे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. तर ही माझी पहिल्या वर्षीची बाग आहे, तुम्ही बघू शकता. या बागेला आपण पहिल्यापासूनच Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरायला सुरुवात केलेली आहे. तर त्याचे रिझल्ट एकदम छान आलेले आहेत. तुम्ही सेटिंग पण बघू शकता, कळीचा स्ट्रोक बघू शकता, पानाची कॅनोपी बघू शकता, झाडाची झालेली नाही का डेव्हलपमेंट पण बघू शकता.
डेव्हलप. ज्यावेळेस शेतकरी मित्रांनो ही बाग 8व्या 9व्या आणि 10व्या महिन्यामध्ये ज्यावेळेस वाढीच्या अवस्थेमध्ये होती, म्हणजे आमचं नियोजन होतं की ही बाग मार्चमध्ये धरायची, मग ते मार्चमध्ये धरण्याच्या ज्या टार्गेटमध्ये आपण याचं काम कसं चालू केलं होतं आणि काय काय सोडलं होतं?
आपण रेस्ट म्हणजे बाग नाही का धरायच्या आधी नाही का
मग ताणाव सोडायच्या अगोदर
ताणा नाही, आपण नाही का बाग 6 महिने झाल्यानंतरच तिला डबल ड्रिपर करून डबल दोन्ही साईडनं खत भरून तेव्हापासून Rama Agrotechचं नाही का बायोसमृद्धी ते सोडलं होतं, रूट मॅजिक आणि ते. त्याच्यानंतर झाडं चांगले डेव्हलप झाले होते आपले. आपण ही बाग आहे ना 12 महिन्यातच धरलेली आहे.
12 महिन्यात धरली, म्हणजे मार्चमध्ये हिला 12 महिने कंप्लीट झाले आणि 12 महिन्यामध्ये आपण बाग धरली.
हां,
आता एकूण हे झाडं किती आपले सगळे?
850 झाडं आहे आपले, 2 एकर क्षेत्र आहे.
850 झाडे. या 850 झाडामध्ये असं एकही झाड आहे का 19-20, इथं जादा सेटिंग आहे, तिथं कमी सेटिंग आहे?
नाही नाही, सगळ्या याच्यावर लोड भरपूर आहे, त्यातलेच आपल्याला काही थिनिंग करावं लागणार आहे.
आणि जर आणि अंतर दोन्ही झाडांमधलं हे अंतर किती आहे?
हे 12 बाय नाही का 13 बाय 7 आहे.
13 बाय 7. शेतकरी मित्रांनो 13 बाय 7वर यांनी लागवड केली. आणि आता जर बघितलं तर प्रचंड ऊन होता, म्हणजे 39-40 या टेम्परेचरमध्ये आपण ही बाग लोड केली आहेत. आता बऱ्याच शेतकरी बांधवांचं काय झालं माहिती आहे का, इतऱ्याला घेतलं, चौकीतून ज्यावेळेस कळी निघायला लागली म्हणजे गुंजा अवस्थेमध्ये बाजरीच्या दाण्यासारखं, त्यावेळेस शेतकऱ्यांनी पाण्याचं नियोजन कमी केलं. तर मग तुम्ही पाण्याचं नियोजन इथं कसं केलं?
नाही, आपण पाणी नाही का तिला पहिल्यापासूनच नाही का पहिल्यांदा थोडं कमी दिलं, तर नंतर पाटाला पाणी आल्याच्या नंतर आपल्याला पाणी भरपूर होतं, तर आपण पाणी भरपूर दिल्यामुळं झाडाचे नाही का असं एकही झाडं असं सुरकटल्याने दिसत नाही आपल्याला. सगळे झाडं असे फ्रेशच आहे.
कॅनोपी चांगली, कॅनोपी चांगली.
हां, शेंडा वगैरे सगळं चालू आहे त्यांचं.
कॅनोपी चांगली. आणि तुम्हाला पहिल्या वर्षाला असं वाटलं होतं की एका झाडावर 100 प्लस सेटिंग होईल असं वाटलं होतं का?
नाही नाही, एवढं सेटिंग पहिल्या वर्षी व्हायला होती सेटिंग, पण मग तिचे नाही का आपल्याला साईज आणि ते बनत नाही ना, आपल्याला साईजसाठी पण काम करायचं आहे, त्यासाठी आपण
आणि
थिनिंग करणार आता.
थिनिंग पण करणार आहोत आणि
आणि जे आपले स्ट्रोक निघतात, आता जर आपल्याला साईजवर जर काम करायचं असलं तर काय होतं, शेतकरी बांधवांचे कळी निघते पण कळीचं स्ट्रोक बारीक पडल्यामुळे ते फळाची साईज अशी फक्त 100, 120 ह्या किंवा 150ला इथलं, याच्या पुढं काय साईज जात नाही. आणि आता जर आपण बघितले तर ह्या झाडाचे स्ट्रोक इतके खतरनाक आहे. आपण जर याची थिनिंग केली आणि व्यवस्थित जर नियोजन केलं तर ही साईज नक्कीच 350 प्लस 400 प्लससुद्धा होऊ शकते. आता तुम्हाला मी एक कळी दाखवतो इथं. आता हा नवीन स्ट्रोक निघलेला आहे, तुम्ही पाहू शकता एक स्ट्रोक किती मोठी निघू राहिली, म्हणजे बाग 100 प्लस हिटिंग आहे तरी पण स्ट्रोक निघतात. आणि ही कमाल ही कशामुळे माहिती का सर, आपल्या Rama Agrotech कंपनीचं जे डाळिंब स्पेशल आहे, डाळिंब स्पेशल सगळ्यात मोठं काम करतं काय, ही जी कळी निघते तिचा स्ट्रोक मोठा करण्याचं काम या डाळिंब स्पेशल करतं. शेतकरी मित्रांनो, हे बागे, ह्या बागेचं पहिलं पाणी 1 मार्च आणि 1 मार्च असल्यामुळे आपण तुम्ही ह्या बागेचं शेड्यूल नोट डाऊन करू शकता. का ह्या बागेवर तुम्हाला आता एवढी सेटिंग दिसते. आता बरेच शेतकरी मित्र काय म्हणतात, आम्हाला सेटिंग दिसते पण याचं नियोजन कसं केलं पाहिजे. पहिल्या पाण्याला आपण याला काय केलं, निमकरण आणि कापूर, म्हणजे जेणेकरून आपलं जे निमॅटोड असन किंवा पांढरी मुळी एकदम तिची ग्रोथ झाली पाहिजे सुरुवातीच्या काळामध्ये. निमकरंज कापूर आपण पहिल्याला सोडलं.
दिलं होतं आपण त्याला.
त्याच्यानंतर काय केलं, मग शेंड्याचा थोडा प्रादुर्भाव असल्यामुळं बायोसृष्टी स्प्रेमधून पुन्हा निमकरांचा एक निमकरंज लोहाकिंग स्प्रेमधून टाकलं, म्हणजे जेणेकरून थ्रिप्स वगैरे काही येऊ नये. म्हणजे चौकी अवस्थेमध्ये ज्यावेळेस गुंज अवस्थेमध्ये बाग असतो त्यावेळेस एक पण आपलं चाटेल नाही.
तुम्ही फळं बघू शकता, एक पण फळं असं चाटेल नाही थ्रिप्सना.
हे लोहा किंग आणि निमकरण. त्यानंतर काय झालं, मग आता असं वाटलं कळी तर निघू राहिली व्यवस्थेमध्ये, पण आता याला मग गरज कशाची, म्हणून आपल्याला स्ट्रोक वाढवायचे. मग स्ट्रोक वाढवण्यासाठी काय केलं, Rama Agrotech कंपनीचं बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल आणि रूट मॅजिक आपण इथं याला खालून सोडलं.
बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल
आणि पहिल्या वर्षीची बाग असल्यामुळे आणि रेस्ट पिरियडमध्ये बायोसमृद्धी असेल, ज्ञानशक्ती असेल, जे जे वेळेवेळेला जशी बागेची ग्रोथ पाहून जसं आपण काम चालू केलं त्याचीच ही आजवर किमाया दिसत आहे. दुसऱ्या डोसमध्ये परत रिपिटेशन आहे, बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल, मायक्रोन्यूट्रंट, रूट मॅजिक आणि खालून बायोक्रांती आणि रामा मॅक्स ही गुळामध्ये भिजून, म्हणजे 8 तास गुळामध्ये भिजून परत ड्रीपमधून सोडलं.
दुसऱ्या दिवशी सकाळी सोडलं होतं आपण.
दुसऱ्या दिवशी सकाळी आपण सोडलं, म्हणजे बागेमध्ये निमॅटोड येत नाही, झाडांची मुळी चांगली चालू असते. मुळी चांगलं चालू असल्यामुळे जे काही आपण झाडाला देतो ते सगळं अपटेकिंगचं काम होतंय. आतापर्यंत यातलं आपले
2 डोस झालेले याचे.
हा म्हणजे रेस्ट पिरियडपासून 3-4 डोस झाले चांगली.
रेस्ट पिरियडमध्ये नाही का 2 दिलते आपण, पण धरल्यापासून 2 केलेले आपण याचे नुसते डाळिंब स्पेशलचे.
हां, डाळिंब स्पेशलचे 2 याचे म्हणजे
आता आपल्याला करायचंच आहे एवढ्यात 8-10 दिवसात करावं लागेल तिसरा डोस पण आता, कारण की फुगावणीसाठी काम करावं लागेल ना आपल्याला.
फवारण्या 2 झाले, 2 झाले निमकरांच्या त्यांच्या आपल्या. आपण सगळे Rama Agrotechचे प्रोडक्ट यूज केले आहेत आणि हे यूज केल्यानंतर तुम्हाला ह्या बागेमध्ये समाधानी वाटलं का आपण यूज केलं आहे?
नाही, हे प्रोडक्ट वापरल्यानंतर आम्ही समाधानी आहेच, कारण की सेटिंग पण भरपूर आहे, कळीचा स्ट्रोक पण चांगला आहे आणि झाडं पण चांगले डेव्हलप झालेले आहे आपले.
आणि ते म्हणजे एक तुम्हाला सांगतो 15-20 दिवसापूर्वी दोडक्याचा विषय होता.
दोडक्याला पण आपण
म्हणजे काय होतं टेम्परेचर,
तरकारी स्पेशल सोडलं होतं ना, त्याच्यानंतर आपले डायरेक्ट नाही का 6-7 कॅरेटच्या दोडक्यावरून डायरेक्ट आपले 17-18 कॅरेट निघायला लागली होती. अजून पण चालू आहे प्लॉट, त्याला पण शेड्यूल चालू आहे याचं.
म्हणजे टेम्परेचर हाय झाल्यामुळे काय होतं, सेटिंग व्हायचं, पिवळे पडायचं आणि गळून जायचं. मग त्याला काय केलं, बायोसमृद्धी तरकारी खालून एकदा दोन म्हणजे 2.5-2.5 लिटरचे 2 डोस दिले त्याला, त्यामध्ये त्याचं काम एकदम हां
डायरेक्ट 5 लिटर सोडतो आपण बिग्यालाच.
वन टाईम 5 लिटर सोडले, 2 वेळेस डोस सोडलेले आपण त्याला.
20 गुंठ्यालाच 5 लिटर सोडायला चालू केलं. वापरायला पाहिजे का नाही पाहिजे?
नाही, इतर शेतकऱ्यांनी पण हे प्रोडक्ट वापरला पाहिजे, याचा रिझल्ट चांगले आहे आणि किंमत पण काय लई रेट नाही आहे, कमी
म्हणजे कमी खर्चामध्ये.
कमी खर्चामध्ये.
खर्चामध्ये चांगलं नाही का पीक येऊ शकतं आहे आपलं. आम्ही वापरले, तुम्ही पण वापरा, जरूर वापरून बघा एकदा.
तर मित्रांनो, या बागेची ज्यावेळेस हार्वेस्टिंग प्लॉट होणार आहे त्या हार्वेस्टिंगच्या वेळेस हा व्हिडिओ आपण नक्कीच तुमच्या पुढे आणणार आहे. याचं कारण फक्त पहिल्या वर्षीच्या बागे आणि पहिल्या वर्षीच्या बागेपर्यंत आपण किती साईजपर्यंत पोहोचतो याच दाखवण्याचा उद्देश आहे आपला.
बाग लोड करायची असेल तर Rama Agrotech कंपनीचे प्रतिनिधी तुमच्या बांधावरती येऊन या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन करतायत. म्हणजे सुरुवातीला झाडाच्या ग्रोथपासून ते डायरेक्ट कळी सेटिंगपर्यंत फार फळं हार्वेस्टिंग होण्यापर्यंत तुम्हाला Rama Agrotech प्रतिनिधी तुम्हाला मार्गदर्शन करतात. तर Rama Agrotech प्रतिनिधी कुठल्याही प्रकारची तुमच्याकडून फी घेत नाही, फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करतात. तर दररोज एकदा तुम्ही Rama Agrotechच्या प्रतिनिधीला कॉल करा.
तर शेतकरी मित्रांनो, राहुरी तालुका आणि राहुरी तालुक्यामधली हे तांबेरे गाव किंवा आसपासचा जो परिसर आहे हा डाळिंबमध्ये किंग समाज जातो. तर कोणाच्या बागेमध्ये जर सेटिंग होत नसेल, कळी येते, ड्रॉपिंग होते, तेलकट असेल, बाग पिवळी पडत असेल, अशा खूप काही बऱ्याच अडचणी असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती मला कॉल करा. अवश्यमध्ये तुमच्या बागेवर बांधावर येऊन सर्व्हिस दिली जाईल आणि ती पण फ्री ऑफ कॉस्टमध्ये, कोणत्या प्रकारचा आपण चार्ज घेत नाही. सर्व्हिस हाच एक प्रामुख्याने Rama Agrotechचा उद्देश आहे. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.